नमस्कार, कसे आहात सगळे? तर नक्की चांगले असाल. मी पूनम, मी आपल्या आपल्या Anyaapunya YouTube चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे घरी. सामानाची सगळ्या पॅकिंग वगैरे झाली आहे, बघू शकता. खूप वाईट वाटत आहे. बघू आता, आता थोड्या वेळाने ट्रक वगैरे येईल, सामान सगळं लोड होईल आणि आम्ही संध्याकाळी निघू इथून. खूप खूप म्हणजे खूप बेकार वाटतं एवढ्या सगळ्या आठवणी सोडून जायला. गाडी पण बहुतेक आली आहे. आता सामान सगळं लोड होईल, तर बघू आम्ही घरी का चाललो आहे ते मी सांगेनच परत. पण आज आम्ही आता क्वार्टर खाली करतो आहे. खूप जास्त दिवस नाही राहिलो इथं, पण आठवणी तर एक दिवस जरी राहिलं तर क्वार्टरमध्ये तर आठवणी बनतातच. तर यावेळी लकीली हे आहेत सोबत पॅकिंग करायला, नाही तर मागच्या वेळी दोन्ही टाईम मी एकटीनेच पॅकिंग केली होती, पण यावेळी हे आहेत. आणि अनयाला पण त्या दिदींच्या घरी सोडलं आहे, कारण की ती खूप इकडे अस्ताव्यस्त करत होती सगळं. तर आता झालं बऱ्यापैकी सगळं पॅक. बस आता सामान लोड झालं की क्वार्टरची स्वच्छता करू आणि संध्याकाळी 7पर्यंत निघू. तर बघू आता कसं कसं काय काय होतं.
आता गाडी वगैरे आली, मग सामान सगळं यांनी बॉक्स वगैरे बाहेर आणून ठेवलं, म्हणजे त्यांना न्यायला बरं. भरपूर सामान झालेलं, कारण जाताना एक बॉक्स नेला होता, आता इतकं सारं सामान झालं होतं. मग ते लोक आले, त्यांनी सगळं सामान लोड केलं आणि आमचं सामान फायनली गेलं. आता आम्ही क्वार्टरची वगैरे स्वच्छता करू. खूप सारं प्लॅस्टिक भंगार वगैरे होतं, मग म्हटलं टाकून देण्यापेक्षा आम्ही ते भंगारमध्ये घालायला गेलो. इतकं सारं होतं, 300 रुपये आले त्याचे. ते म्हटलं तेवढंच फेकण्यापेक्षा कचऱ्यात. खूप सारं भंगार होतं.
तर आता आमची तयारी झालेली आहे, पॅकिंग पण झालेली आहे. आम्ही चाललो क्वार्टर्स.
चालू पॅक करूया.
हां, का फर्स्ट टाइम आमच्या हजबंड सोबत आहे, त्यामुळे एवढं वाईट नाही वाटत आहे, कारण की हे सोबत आहे त्यामुळं तर असं वाटतं. कारण इथे येऊन जास्त महिने नाही झाले, 7-8 महिनेच. पुन्हा चालू. तुम्ही बघू शकता सगळं खाली झालं आहे, काहीच नाही, स्वच्छता वगैरे केली आहे. हे आमचे क्वार्टर. क्वार्टरचा मी व्लॉग बनवायचा म्हटलं होतं, पण काही जमलं नाही. तर ही क्वार्टर आमची.
हा हॉल आहे, छोटंसं किचन माझं आणि गॅलरी करेन सगळं. तर आम्ही आता चाललो, आम्ही त्या दिदींकडे आता जाऊन बसणार आहे.
तर आम्ही जाता जाता दिदींसाठी एक गिफ्ट घेतलं होतं. चांदीचे कानातले घेतले होते आम्ही, कारण दिदीने आमच्यासाठी खूप काही केलं होतं. त्यानंतर आमची जायची तयारी वगैरे झाली. दीदींनी संध्याकाळची वेळ होती म्हणून दीदीने हळदी कुंकू वगैरे दिला मला आणि बाकीचे पण आले होते त्यांना पण आम्ही हळदी कुंकू वगैरे दिलं. वाईट खूप वाटत होतं, कारण की जेव्हापासून मी फौजमध्ये गेलेले क्वार्टर्समध्ये तेव्हापासून मी या दीदींसोबतच होते, त्यामुळं जास्त वाईट वाटत होतं. अचानक आम्ही क्वार्टर खाली करण्याचं कारण आमची पोस्टिंग आली होती, त्यामुळेच आम्ही क्वार्टर खाली केली अचानक. त्यामुळे जाताना सगळे भेटायला आले होते आम्हाला, कारण खूप साऱ्या आठवणी जोडल्या जातात क्वार्टर्समध्ये. त्यानंतर आमची ट्रेनची टायमिंग झाली, त्यामुळे दीदी वगैरे आम्हाला स्टेशनपर्यंत सोडायला आले होते. आम्ही फायनली पोहोचलो स्टेशनवर. पण असं झालं की आमची ट्रेन लेट होती, कारण तेव्हा काहीतरी आंदोलन चालू होतं, त्यामुळे ट्रेन खूप लेट होती. मग दीदी थोडा वेळ थांबल्या आणि त्या जायला निघाल्या, कारण त्यांना पण दुसऱ्या दिवशी सुट्टीला जायचं होतं सकाळी. पण अनया काय माहिती तिला म्हणजे समजलं की नाही काय समजत नव्हतं की ती काय इतकं रडत होती, पण ती खूप रडली की तिला म्हणजे वाटत होतं, कळत होतं की नाही काय माहिती की ती आता परत आतूला लवकर भेटणार नाही काय नाही. त्यामुळे ती खूप रडली, खूप म्हणजे तुम्ही बघू शकता इतकी रडली ती की आम्हालाच म्हणजे कळेना की हिला म्हणजे इतकं का वाईट वाटत आहे असं. कारण की जशी झाली तसं ती जास्त त्या दीदींसोबतच होते, त्यांना आत्तू बोलायची ती, त्यामुळे ती जास्तच त्यांना जीव लावला होता. जास्त आमच्यापेक्षा जास्त ती त्यांच्या घरी असायची, त्यांच्यासोबत जास्त म्हणजे फ्री राहायची. मग जास्तच रडली ती. तिचं बघून आम्हालाच काही समजेना की आता काय करावं.
सुनो, बात सुनो, ये अपना दीदी को वो दे टच करके इधर आते हैं हम, हाँ? टच करना पड़ेगा फिर, टच ऐसा ऐसा टच है, टच करना पड़ेगा फिर ऐसा, हाँ?
Anyaapunya कल जाएंगे हम, कल कल. आज कन्नू दीदी के घर पे, हाँ? कन्नू दीदी का अभी टच करके आ जाएंगे.
हाँ?
हाँ?
इसको टच करके आते
टच करके आएंगे. चलो.
अभी मेरे साथ आएगी तू. फोन करना मुझे फोन, ठीक है ना? फोन करना.
हम आते हैं अभी वापस, फिर चलेंगे, हाँ?
कल चलेंगे.
ये तनु को टच करके आते हैं बेटा.
दीदी को हाँ हो गया ना.
ट्रेन आ जाएगी ना, हम आते हैं, हम चलते हैं फिर साथ में, हाँ? चलो चलो.
कल आना, कल, ठीक है?
चल.
ठीक है, चलो. अभी रुको है, आंटी को टच करके लाता हूँ, रो रही वो.
आंटी को टच करके लाते हैं. आणि ये लो, मोबाइल ले लो. चलो, हम कार्टून देखेंगे, कार्टून देखेंगे, कार्टून देखेंगे, हाँ.
चलो, अभी देखो आंटी रो रही है, अभी रुको इधर, हाँ?
चल.
ले.
कल चलेंगे, कल कल चलेंगे, कल. जीव तो रहा.
तर आमची आता ट्रेन लेट झालेली आहे अशा पद्धतीने 5 तास. तर 5 तास काय करायचं, कारण की रात्रीची वेळ आहे, परत जायचं पण आता. Anyaapunya मच्छर पण खूप आहेत आणि इथे वेटिंग रूम पण नाही ना. 5 तास ॲटलिस्ट बसायला जागा मिळाली आम्हाला. तर आम्हाला दीदीने टिफिन दिला होता, तर श्रीखंड हे घरी बनवलेला. आता आम्ही जेवण करतो.
हाँ, बोलो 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 बोलो.
अनयाचं रडणं काय थांबतच नव्हतं. तिला मधून मधून आतूची आठवण येत होती ती, त्यामुळे ते खूप रडत होते. मग आम्हाला पण काय समजत नव्हतं. एक तर ट्रेन लेट होती, तिथे बसायला जागा होती पण डास खूप होते, त्यामुळे आमचे खूप हाल झाले अनयाचे पण. आणि त्यानंतर आम्ही का क्वार्टर खाली केली हे तुम्हाला तर समजलं असेल आमची पोस्टिंग आल्यामुळे. कुठे आली तर मी सांगेन परत. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि काळजी घ्या सगळे. धन्यवाद.